पत्नीचा केबल वायरने गळा आवळून खून, पती स्वतः पोलिसात दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथे राहत्या घरी पतीनेच पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संजय हिरोळे असे आरोपी पतीचे नाव असून त्याने पत्नी रेखा संजय हिरोळे वय वर्ष 32 हिचा गुरुवारी मध्यरात्री 12:45च्या सुमारास केबल वायरने गळा आवळून खून केल्याचे उघड झाले आहे. आश्चर्याची बाब म्हणजे खून केल्यानंतर स्वतः संजय हिरोळे पोलिसांसमोर हजर झाला. संजय आणि रेखा यांचे लग्न 15 वर्षापूर्वी झाले होते. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. संजयला दारूचे व्यसन होते आणि सतत पत्नी व पत्नीच्या घरच्यांनी लोकांकडे पैशाची मागणी करत होता, अशी माहिती नातेवाईक व ग्रामस्थांनी माध्यमाशी बोलताना दिली. महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी असून हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली आहे. या घटनेने दक्षिण सोलापूर हादरून गेले आहे.
काय घडलं नेमकं?
नेमका साहेब, त्याने आमच्या पोरगीला लई त्रास देत होता आणि महिन्याला पैसा मागत होता आणि मारहाण करत होता. आणि मुलगा बाहेर देशाने बी पैसा पाठवलो. त्याला अडचण काय पडला माझ्या मुलगीला मारायचा साहेब.
आता काय घडलेलं आहे, काय नेमकं पूर्ण संपूर्ण माहिती सांगा. काय घडलं, कसं काय घडलं, काय केलेलं आहे तिने, संपूर्ण पूर्ण माहिती सांगा.
त्यांनी बघा 15 दिवस माझ्या मुलगी बाहेर गेली होती, त्याच्या जमायच्या बहिणीकडे गेली होती आणि काल सकाळी 8:30ला आली. आल्यानंतर यांनी काय घटना घडली, आम्ही फोन लावला तर फोन स्विच ऑफ. नंतर आम्हाला 9:30ला कळलं साहेब.
तुम्हाला कोण दिले माहिती?
पोलीस पाटील.
पोलीस पाटील दिले का?
गावचा.
कशाने कशाने मारलेले काय?
वायर फाशी लावला केबल.
वायरने.
हां,
वायरने हाताने आवळलाय.
एवढा लांब वायर पडला होता. आता पोलीसकडे आहे साहेब तो कॅमेरा.
पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेत का?
नाही, तो हजर झालाय पोलीस स्टेशनला.
त्याने हजर झाला साहेब, हजर झाला.
ते तीन चौकी फिरलो, MIDC police चौक, घरकुल पोलीस स्टेशन, लास्टला वासंगला गेलो.
सांगा काय घडलं होतं, काय काय तुम्हाला काय काय माहिती?
काय नाही, तेच 9, 9:30ला फोन आला आहे. त्यांनी तिकडचा पोलीसचा फोन आला होता, ते MIDC police station आलं होतं. तिथून एक कुंभारला पाठवला, कुंभारीवरनं वासंगला आणलं, वासंगवरनं आपल्या पोलीस पाटील गावचं रामचंद्र पवार, त्यांनी काही फोन लावला सगळ्याकडं, फोन लावला आणि गेला, त्यांनी अटकच आहे.
ते काय
ते कशाने मारलेले, काय काय नेमकं किती वाजता झालं आहे?
मग हे तार वायर
हे बहुतेक साहेब दिवसात.
वायर आहे.
गप्प.
त्यांनी काय तर चहा करलं वगैरे बसवलं.
हं.
मागून जाऊ त्यांनी पोरी ऐकत नव्हतं ते पोरला.
हं.
त्यांनी मागून घेऊन हे दाबलं.
काय केलं ते कोण बघितलं ते?
किती वाजता झालं आहे अंदाजे?
हे काल कमीत कमी 5 4 किंवा 5
4-5 वाजता झाला.
कुठं कुठं झालेलं आहे?
यत्नाळा.
यत्नाळमध्ये.
यत्नाळमध्ये.
केबल घालून.
ಆನಂದ್ ಹುಳ್ಳಿ. ನನ್ನ ಹೆಸರು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಆನಂದ್ ಹುಳ್ಳಿ, ದಿಂಡೂರ್ ದಿಂಡೂರಿ.
थोडं शांत.
ಈ ಪೋರಿಗೆ ವಯಕಳಿಗೆ ಎರಡು ಸರಿ ಅವರು ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಫೋನ್ ಹಚ್ಚೋದು ಖರೆ. ನ್ಯಾಯಕ್ಕೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿರಿ, ಇವ್ರು ಯತ್ನಾಳವ್ರು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಬಂದರು. ಮಿಟಾಸ್ತು ಮಿಟಾಸನ ಪೋರಿ ಕಕ್ಕ ನನಗೆ ಜೀವ ಹೊಡಿತ ನನ್ನ ಗಂಡ. ಎರಡು ಪೋರಿಗೆ ಎರಡು ಒಂದು ಪಾರ ಒಂದು ಪೋರಿ ಅದ ಜಾಗಿನ ಮ್ಯಾಗ. ಅದಕ್ಕೆ ಎರಡು ಕುಸ್ಗಳು ಹೋಗಲತ್ತೀವು. ಸರಿ, ಊರ್ದವ್ರು ಏನು ಮಾಡ್ದವು, ಬೈ ನೀ ಎಲ್ಲಿ ನಡಿಬೇಕು ಅಲ್ಲೇ ಚಲೋ ತಿಳಿ ದಿಂಡ್ರದವ್ರು ತಿಳಿಸಿ ಹೇಳಿ ಹಚ್ಚುಡ್ದವು. ಇವ ಆಕಿಗೆ ಹೋಗಿ ಒಂದು 8 ದಿನಕ್ಕೆ ತಮ್ಮದು ಹಿಟ್ರ ವೈರ್ಲಿ ಚಾವಿ ಹಾಕಿ ಕುತ್ತಿಗೆ ಹಿಚಕಿ ಕೊಲ್ಲಿ ಮನೆ ಚಾವಿ ಹಾಕಿ ಊರು ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡು ಫೇರಿ ಹೊಡೆದು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಹೋಗ್ಯಾನ. ಧನ್ಯವಾದ.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.